ऐ, तो स्वयंपाक नाही करायचा?
नाही मला करायचा.
का? स्वयंपाक ती करून घे पहिलं.
नाही करणार काय.
काय सांगू नको, स्वयंपाक बिपाक करून घे. माझं मी माझं चालू आहे ना काम, मग तू पण स्वयंपाक करून घे पडदेशी. उगं बसली निवांत.
बस.
निवांत.
सकाळपासून कोणी केलं का आम्हाला? आम्ही साऱ्या गावाला बर्थडे विश करावा हा? आम्हाला कोण करतंय का सकाळपासून? बाप गेलं कामाला निघून, तू गेली शाळेत निघून, आम्ही काय हे केलंय काय म्या?
काय केलंय तू?
हा.
हा.
माहिती असून तोंड वाकडी करते ती या.
कशी तोंड वाकडी केली तेव्हा कोणी केली?
नाही मला काय करायचं, बसा तसंच.
राहू दे, आम्ही जातो तिकडं आता हॉटेलला जेवाय, तू बस घरी.
मग एकदा बापाने पण काय नाही, इरीवारी लोकांचा टेटस ठेवतेल आणि माझा टेटस ठेवायचा म्हणलं की जीवावर आला होता आणि म्हणलं नाही तर की सकाळपासून हॅपी बर्थडे ही काय अजिबात सुद्धा.
मग आता काय करावं लागेल मग?
काय करावं लागल? खावा की खाती पेटली भाकरी करती, खावा आता.
काय बी करतो, मला काय करायचंय?
येऊ दे बापाला गावात, दाखवते आता कसं काय ते. सकाळपासून दिवस मावळायला गेला आता, पार 8 वाजाचा उकत आला.
काय बड्डे विश करा म्हणून काय नियम आहे काय?
का तोंड शिवलं काय बर्थडे विश करायला? कसली आहे ती काय माहिती.
काय माहित आता मला. तुम्हाला कळत नाही का तुमचं तुमचं हे करायचं? ग भांडणं करत बसते ती बिना कारणची.
भांडणं म्हणजे का सकाळपासून काय तोंडही झालं काय? बायकोला बर्थडे विश करावा की काय? इरीवारी तर बायको बायको करत येते, आज काय तोंडाला पडलं बाई, कुणाच ठाऊक बीज पडतं या.
ही पप्पा आणि तू तुझ्या तू तिकडे बघून घेत जा. उगं कालवा करत जाऊ नको उगं घरात. तू स्वयंपाक करती का नाही? नाही तर बघ मग.
नाही करत.
हा, राहू दे.
खावा बसा तसंच आता.
चालतंय, आमच्या आम्ही हातानं करून खातो. आवल उग.
काय आवरायचंय त्याला?
काय स्वयंपाक करत नाही तुला मग? काय म्हणते मी? अगं तू इतकी माझ्यावर तापायला लागली, तुला एक गोष्ट सांगू का?
काय सांगायचंय?
माहिती तर आहे तुला.
नाही मला माहिती.
तू कुठं बाहेर गेलती ना मग अशी वाटतं, तेव्हाच पप्पानं कवाच केक आणून ठेवला या.
बरं आणला लगी केक आणते तर या.
केक आणला माहिती का तुला आता?
कवा आणलाय ग केक? खोटं बोलते काय? 8 वाजता आले का तर केक आणलाय मग सांगते होय मला.
बघायचंय तुला?
कुठं आणलाय ग केक?
बघायचंय का सांग, बघायचंय का तुला? दाखवू का? अय, बघायचंय का? ह बघ, हो केक हातात आहे आपल्या. हा केक इसकटन नाही तर चिल बघ. उघडती कशाला आता? जा.
मला बघू दे की कसला आणलाय केक.
हा असू दे, बघायला येईल परत. बघ जा तू, उरक उरक ती ठेव आणि इकडे वापस दे.
नाही मला उरकायचं.
का तशी बसती का?
बर्थडे माझा नाही करायचा बर्थडे बिड्डे.
राहू दे, मी कापून खाती माझा माझा मग.
सकाळपासून काय हे झालं होय बर्थडेला म्हणायला माणसाला हे.
का?
जा उड, आवरून ये, पळ. जाशील बघ उठून पटदिशी आता र.
मंडळी सगळ्या आल्या बरं का. बायका, बायकांचा वाढदिवस असल्यामुळे बायका हसते ते बरं का. बायको पण हसली थोडीशी, पण अजून काही रसवा गेला नाही. तिला काही गिफ्ट आणलं नाही, पण हे नुसतं गिफ्ट आणलंय, केकच आणलाय बघा. तेवढ्यातच खुश केली आज. बायकोनी अशा महिला मंडळी तिच्या मैत्रिणी बोलवून आणले ते आता, त्यामुळे रसवा गेलाय, हसली. तर आता घेऊया वाढदिवस करून. थोडक्यात थोडकाच असतोय छोटासा, मी करत नाही, मला आवडत नाही, पण आता ह्यांचं असतंय बायकांचं.
होय, करत नाही.
माझा वाढदिवस कधी बघितलाय का?
तुमच्या जन्मात नव्हताच तसला वाढदिवस आणि फिरदिवस.
नव्हता का जन्मात? म्हणजे मी काय गांधीच्या काळात आलाय काय?
आम्हाला नाही माहिती.
होय. तर बायको खुश आहे का बघा. केक कसला आणलाय? हा असा आणलाय बघा, भारी मधला.
खावा खावा तुम्ही.
भारी. मीच खाऊ काय? बरं, मग माझा वाढदिवस करावा लागेल. तर घ्या, काय काय असतंय ते बायकांचं तुमचं. हां, तर वर चालू करा.
सगळं ठेवलंय.
असू द्या, एक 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 उशिरा येते त्या कामधंदा, परत बायकांचा स्वयंपाक हे ते असतंय.
बांधली की
हे आहे ते आमच्या मोठ्या वहिनी, त्यांनी असलं मोठं गिफ्ट आणलंय, गाडी बाहेर थांबवली आहे.
काय अहो, हे नव्हतं काय?
हां, गाडी कसं आहे तिथं उतरायला 4-5 माणसं लागणार आहे ती परत.
गिफ्ट कशी काय नसतंय तुमच्या नाही सगळी माणसं.
होय.
हा हा.
<laughs> बायको तिची बाजू घ्यायला लागल्या बरं वहिनीचंच. बरं असू द्या, आजच्या दिवस त्यांचा आहे, त्यामुळे मी काय लय बोलत नाही. मग उद्याच्याला सकाळी गिफ्ट उतरणार.
ए दादा, तुझ्या मोबाईल मधून काढ की फोटो, नाही स्वप्न तुझ्याकडं.
थांबा,
मोबाईल मध्ये काढा.
ह्यांचं पण गिफ्ट आहे बरं का, पण ते ऑनलाईन येणार आहे 2-3 दिवसानं. काहीतरी कुठं अडकलंय बघा. हां, ते थांबलंय.
मग काय
खरं खरंच सांगतोय, खोटं सांगत नाही. हां, हसले बाबा को, त्यांना माहीत आहे, त्यांना माहीत असतं, माहिती माहिती काय काय कोणी मागवलेलं असते.
जरा फोटो.
निघतंय चांगलं तरी. नाही.
काय
ST भेटली नाही त्यामुळं काय आणलं नाही.
कुंकू, हळद कुंकू ना.
बायकांचं एकामेकीला सांगून असतं, ही काय कोणाला काय आणायचं, कोणाला काय असतंय.
मस्त होतं बरं का. ओक चकली आली.
हे बघ चकलेट.
हो चकली हो इथं बघ खाली.
अरे इथं बघ की खाली.
ते बघते तिकडं.
चला घ्या.
तिकडं काय बघ केक.
लावते.
हे पण इथलं पलीकडे जात राहायला, पण उशीर झाला याला त्यांना.
खाली गेलं सांगितलं. दादाकडे बघा, दादा फोटो काढतोय.
दादा काढतोय फोटो.
दादा चला घ्या.
धर की.
त्या बारक्याला घे, बारक्याला घे.
हे बघा.
ए थांब थांब छोट्या.
अरे लेकराला कुठं सोडायचं? म्हणजे ऐकतंय का? म्हणलं चला आता आपलं जाऊन यावं.
लेकरा बघ इकडं.
आता पुढचं एक घे. हा.
नानी नानाकडे बघू नका हो.
हा, माझ्याकडे बघून होय, नाही तर लय मोठा अवघड होईल.
इकडे बघा माझ्याकडे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to.
गारट्यानं cake सुद्धा आळला ह्या नवऱ्याच्या नादात.
हो बघा, आता काय खरं नाही. केक चारा माझ्यावर जरा केकवर काढू नको.
चाल की तिथे, चाल की तू तू चाल.
चारा चारा केक हा.
चाल की मम्मीला.
नको मला, चारा गेल्यावर चावण. मग काय?
इकडे या.
आधीच तर वैतागले सकाळपासून आणला नाही केक म्हणून.
बरोबरच आहे.
कामावरून आलेले आणलाय. लय चारू हा मग.
सगळा का ना?
नको, सगळा उचलू आहे.
सगळा जरी घेतला तर तेवढा खाते.
चावू नको.
तिकडं बघा.
हा, इकडं बघ.
तिकडं बघा की.
अहो सगळा तसं कुठं घातला तोंडात.
बरं का? हा, धर.
चारा चारा सगळा.
जात आहे.
बघायला म्हणलं
आता काकूची बारी.
उद्या कसा बघतोय सगळ्यांकडे.
इकडे बघा माझ्याकडे. थांबा की, एक मध्येच बघताय हो.
तिने खाऊन टाकला की तोपर्यंत.
उद्या तू पण धर.
हा.
इकडे बघ हो.
उद्या बघत बसला.
तिकडे तिकडं मान जोडवायच नाही तशी मान.
हा. झाला झाला, ओके. मान होत
मान जोडवायच नाही अशी.
नाही येत, खरंच येत नाही.
नाही.
येतच नाही.
मला वाटलं होय बरोबर आहे.
हा.
पलीकडनं चारू द्या का?
तुम्ही
हा असं येत.
नाही, असू दे, हा, असू दे.
मला केक चारा, मी कशी मान वळवतो बघा.
हा, थोडस इकडे इकडे थोडं थोडं बघा, काय लय एवढं बघायची गरज नाही.
नाही असं वळायचं हा. हा.
हा, लय पण चारू नका, आधीच लय जाड झाली. थोडा थोडा चारा. हा.
इथं वेट लॉस करायचं चालू आहे अजून.
हा.
तुझी फुलमय झालं आता.
पोरीन तवर फुल उचललं. बरं चला घ्या, सगळेजण उभं राहा एकदा, सगळ्या फोटो काढू.
थांबा तिला चारू द्या.
हां, चारू द्या. हां.
हस की त्याने लय हसली.
खरं खरं ना.
तू स्टट दाडत.
तोवर तोंडातनं पाणी गाळायचं खाली केकवर, असं व्हायचं फोटो काढूस तर.
ए, या इकडं चला आता दादा सुटली या.
असली गमती जमतीनं थोडा थोडासा वाढदिवस साजरा होत आलाय आपला, बऱ्यापैकी झाला असा.
आम्ही करते
काढला का नाही?
झाला, चला.
खावा खावा की सगळा.
<laughs>
भातासारखी खावा.
हम्म.
इतकाच नाही बे.
बरोबर.
हा.
थोडासा हा.
थोडा काय असतं ना.
ए दादा, दादा ती चार की रे इतका.
हा बरोबर आहे.
थोडासा नुसता हा.
लय ना.
हा.
त्यांनीकडे बघा, त्यांनीकडे बघा.
ये म्हणणंच काय म्हणत तिकडे हलवतोय चार वेळा.
नाही चावतंय त्याला. हा, नाही, साधा आहे, साधा आहे, नाही साध्यातला आहे.
अंड्याचंच असेल. असेल मग.
साध्यातलाच आणलाय.
लांबनच झालं.
बघा, चला पाटील.
काय उपास सुटताय काय?
तसं काय असतंय, माझ्या गळ्यात माळा आहे.
चला.
काय तुम्हाला बरोबर आहे.
नाही बी नाही बाबा.
बरं.
सोनालीला चारा बघ.
हा चला.
बोट लावू नको.
हा.
राणी, ती केक लय भारी दिसतो गालावर लाली.
माझ्या
या घ्या एक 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 एक.
घरी घेऊन जाणार नाही तुम्ही केक?
नाही ते. जवळ तरी आणतोय ना.
मी बी नाही खात नुसतं लावा. का हो?
झालं ना?
झालं, आता कोण राहिलं?
अलका वहिनी, तुम्ही खात नाही?
मोबाईल आहे तिच्यात. दिसत बी नाही आला मोबाईल.
भाऊजींना बी चारा.
नको बायको रागात आहे, मला काय चारायचं म्हणणार नाही, सगळ्या मला चारत नाही ते. अय्यो, मी सगळा खाईल की थोडा चार.
मला पण राहू दे थोडं.
आम्ही काय तुमच्या नाही असं दोन तुझ्यावानी करत. सकाळपासून माणसाला हॅपी बर्थडे म्हणलं नाही तर ना काय नाही तर खावा केक.
फोटो काढायचा.
रागानं वैतागून मग केक चारला आहे का? असंच आहे.
टेटस पाक झालंय दुपारी माणसाने झालं झाल्यावर टेटस ठेवलाय.
मला वाचा येत नाही, लय येत नाही म्हणून उशिरा झाला.
चारलाय मी, चारलाय तुम्हाला.
हा, ते खायला चालू करते बाई पोरगी.
आता सगळ्याच मला काहीच नाही.
हा.
निघला का?
लय भारी काढला.
तर वाढदिवस असा मस्त झालेला आहे छोटासा.
काढलाय. बे,
केक आणि फरसाण वाटप, छोटासा आपला वाढदिवस असतो या.
आमच्या दोघीचा घेऊन जातो आम्ही.
घ्या घ्या, बारक्या पोरांना आधी द्या, महत्वाचं बारक्यांना.
नाही होत.
असं छोटा छोटा.
एक कोण राहिलंय?
ए, राहिली सगळी.
तर छोटासा वाढदिवस कसा वाटला बायकोचा बघा बघा, गालाला हे लावून तेवढं लावलंय.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा? तरी?
गाला लावलं या.
छानसा झाला आपला छोटासा त्यामुळे.
तुम्ही बघा, मला सांगते, तुम्ही मला काय सुद्धा घेतलं नाही बघा.